अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सिद्धकोटि सिद्धादि दत्तात्रय सद्गुरु स्वामी गगनगिरी महाराज की जय. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सिद्धकोटि सिद्धादि दत्तात्रय सद्गुरु स्वामी गगनगिरी महाराज की जय. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सिद्धकोटि सिद्धादि दत्तात्रय सद्गुरु स्वामी गगनगिरी महाराज की जय. न गगनगिरी समअवतार, न गगनगिरी समगुरु, न गगनगिरी समक्षेत्रं, न भूतो न भविष्यति. सुरमुनिगणवेष्टितं हरिहर ब्रह्मादि आराधनं विद्या ज्ञान कला गुणनिधि सिद्धेश्वरानां गुरु. करुणा प्रेम शांती क्षमादिभूषणं दातार विश्वेश्वरं वंदे गगनगिरी परात्पर गुरु अज्ञान संहारिणम्. सुखकर्ता.
गगनगिरी सेवाश्रम समितीच्या वतीने महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या श्री क्षेत्र केळवली या भूमीमध्ये आज सकाळी अभिषेक आरती संपन्न झालेली आहे. तर यानंतर पुढील कार्यक्रम केळवली गावची ग्रामदेवता आई नवलादेवी हिला अभिषेक करण्यासाठी आपण सर्व भाविक जनांनी त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. आईचा सर्वांनी आशीर्वाद घ्यायचा आहे आणि त्यानंतर या ठिकाणी 10:30 ते 12 या वेळेत होम हवनाचा कार्यक्रम संपूर्ण भाविकांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. तरी या होम हवनाला ज्या ज्या भाविकांना आहुतीसाठी हजर राहायचं असेल त्यांनी कृपया लवकरात लवकर आश्रमात यायचं आहे. त्याचबरोबर ज्यांना आहुतीला बसायचं असेल अशा सर्व भाविकांना विनंती आहे, आपण काउंटरशी प्रथम संपर्क साधून आहुती सेवा शुल्क भरून त्या ठिकाणी आहुतीची पोच पावती घ्यायची आहे आणि तदनंतरच होम हवनाला बसायचं आहे. याची कृपया सर्व भाविकांनी नोंद घेऊन लवकरात लवकर आश्रमात पोहोचायचं आहे. आता यापुढील कार्यक्रम आई नवलादेवीच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला अभिषेक आहे तरी कृपया जे जे भाविक येणार असतील त्यांच्यासाठी आपण गाडीची व्यवस्था केलेली आहे. त्या गाडीत बसून थेट आई नवलादेवीच्या मंदिरात पोहोचायचं आहे. धन्यवाद.
ते आपलं सादर करून तिला पण घेऊन जा, ती काकी म्हणते. आणि तेवढीच घेऊन जा, म्हणजे बाकी जे काय असेल ते घेऊन गेलो. आता मी ह्यांना काय सांगायचं की घेतलं आता. दादा, साहित्य सर्व दिलं, फक्त होते साडी नाही, नाही, साडी घेऊन जाणार आहे. साडी घेऊन जा आणि फ्लावर.
येच इकडे दुसरे.
7 वाजता, 7 वाजता.
या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु पुरवताना जरा पुसून घ्यायला सांग.
चामुंडाय ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विजय
दादा, हे हार बाहेर काढा. आणि एका ह्याच्यातनं थोडे तांदूळ काढून वेगळे द्या आणि त्याच्यात 5 नारळ.
ती घास संजीव घास फोडते.
ते त्याच्यात.
बरी ती साडी फक्त वेदप्रदानां विश्वानां रूपाणाम् अतियश्रदेतो द्रवेण हविष्मते सुप्राव्ये यजमानाय सन्भते राष्ट्री संगमावसूनां चिकित्से प्रथमाय तारतनो ब्रह्मद्विशेषरवे अङ्गबाबु महञ्जराय सुमतम्।
मांडनायक राजाधिराज योगिराज सिद्धको सिद्धादि दत्तात्रय
सद्गुरु स्वामी गगनगिरी महाराज की जय।
न गगनगिरी समावतार, न गगनगिरी समगुरु,
न गगनगिरी समक्षेत्रं, न भूतो न भविष्यति। सुरमुनिगणवेष्टितं हरिहर ब्रह्मादि विद्या ज्ञान कला गुणनिधि सिद्धेश्वराणां गुरु भूषणं
दाता च विश्वेजनां
वंदे गगनगिरी परात्पर
गुरु अज्ञान संवारिणां। गिरिनाथाय नमः।
ॐ चैतन्य गगनगिरिनाथाय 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 नमः।
ॐ चैतन्य
नाथाय नमः।
ॐ चैतन्य गगनगिरिनाथाय नमः।
ॐ चैतन्य गगनगिरिनाथाय नमः।
ॐ चैतन्य गगनगिरिनाथाय
देवी माते की जय।
ॐ नमः शिवाय।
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 ॐ
नमः
ॐ नमः शिवाय.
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 ॐ
धीमहि तन्नो नवलाई प्रचोदयात्. ॐ आदिशक्तिय विद्महे ग्रामदेवताय धीमहि तन्नो नवलाई प्रचोदयात्.
ॐ
आदिशक्तिय विद्महे ग्रामदेवताय धीमहि तन्नो नवलाई प्रचोदयात्. ॐ महाराज की जय. श्री नवलादेवी माते की धीमहि तन्नो गगनगिरी प्रचोदयात्. ॐ ॐ सिद्ध सिद्धाय
ॐ सिद्ध सिद्धाय
विद्महे महासिद्धाय धीमहि तन्नो गगनगिरी प्रचोदयात्. ॐ सत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ॐ सत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ॐ सत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. महाराज की जय. श्री नवलादेवी माते की जय. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे.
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 ॐ ऐं
ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे.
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 ॐ ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे.
ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे.
ॐ
महाराज की जय. श्री नवलादेवी माते की जय.
देवी पातेभ्यो नमः।
चंदनाची जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर तारक संजीवनी जय देवी जय देवी त्रिभुवनी
मागे आहेत राहुल.
पूर्वी दासा
पुढे.
प्रेमे आनंद आनंद पूजन भावे वाळी. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्या करोमि समर्पयामि. नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधरं माधवं गोविंदं जानकी.
राम राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. बोला गणपती गजानन महाराज की जय. श्री नवलादेवी माते की जय. परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज की जय.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
नवलादेवी
माते की जय.
आरती द्या आणि सर्वांनी हात जोडून उभे राहा. नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामाय कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः.
ओम स्वस्ति साम्राज्यं भौज्यं
स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यारी स्यात् सार्वभौम. दादा ते हातात.
देवी माते माझी आई, आम्ही लेकरांना तू बाय सुज्ञान ज्ञानपणी जाप जमेकदर सुज्ञान जमेकदर माते माझे चूक झाली असेल क्षमा कर. आज या परमपूज्य गगनगिरी सेवा समितीच्या वतीने आपल्याला अभिषेक केलेला आहे आणि आपली ओटी भरलेली आहे. तर या कार्यामध्ये कुठलंही विघ्न न आणता सगळ्यांना सुखात, समाधानात, आनंदात सर्वांचं कल्याण कर, बरं कर आणि बरं चालव. बाबा गागो ब्रह्मदेवा महाराजा, आम्ही लेकरा ज्ञान तू बाबा सुज्ञान देता सुज्ञान दमेकदत्त महाराजा, आज परमपूज्य गगनगिरी सेवा समितीच्या वतीने आपल्या सर्व देवांना अभिषेक केलेला आहे. हे श्रीफळ आपल्याला पुरवलं आहे. या श्रीफळावर राजी हो आणि कार्य तू मालक सगळ्यांचं कार्य उभं करून दे आणि समितीच्या वतीने केलेला अभिषेक मान्य करून घे. सर्वांना सुख, शांती, आरोग्य लाभू दे. सांभाळ कर महाराज.
वशी वशी.
बाबा वशिका महाराजा, आम्ही लेकरांना तू बाबा सुज्ञान देता सुज्ञान जमेकदत्त महाराजा, आज समितीच्या वतीने आपल्याला सर्व देवतांना अभिषेक केलेला आहे. हे अभिषेक करताना काही न्यून राहिलं असेल तर ते माफ कर महाराजा. केलेला अभिषेक मान्य करून घे. भरलेलं फळ तुला दिलंय ते मान्य करून घे. सर्व सांभाळ कर, बरा चालव आणि कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पाडून दे. बरं कर बाबा.
नवलादेवी माते की चला.
जय. नारळ.
सांभाळ.